कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. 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 कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
नमस्कार. आत्ताच माझी देवपूजा आपण पाहिली. मी रंगपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. माझ्या राजकीय जीवनामध्ये मला खूप प्रेम मिळालेलं आहे. प्रेम इतकं भव्य मिळालेलं आहे की जणू काही लार्जर दॅन लाईफ असं चित्र निर्माण होतं. आणि हे प्रेम केवळ मला परळीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये नाही, पूर्ण राज्यभर मिळालेलं आहे. आत्ताच मी जी शिवशक्ती परिक्रमा काढली त्या शिवशक्ती परिक्रमेमध्ये पूर्ण राज्यभर कुठेही मी गेली असेल तिथे भरपूर जे सी बीनी वगैरे माझ्यावर फुलं उधळली गेली. खरं तर शिवशक्ती परिक्रमा ह्या दर्शनांची परिक्रमा होती, पण त्यामध्ये लोकांनी अत्यंत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने माझं स्वागत केलं. एक भव्य दिव्य अशी भावना माझ्या मनामध्ये त्या स्वागतांविषयी आहे. पण आता निवडणूक लागलेली आहे. मी सर्वांना हेच विनंती करणार आहे की आता ह्या स्वागतांचं आपल्याला जेवढं प्रेम व्यक्त करायचं आहे ते गेले अनेक वर्ष आपण व्यक्त केलं आहे. मला वैयक्तिक या गोष्टी फारशा पसंत नाही, पण कार्यकर्त्यांनी धाक लावून सांगितलं की ताई, तुमच्या साधेपणाच्या अपेक्षेमुळे आम्हाला आमचा जल्लोष साजरा करत नाही. आता आपल्या सगळ्यांचं मन शांत झालं असेल. मला पूर्ण राज्यभरामध्ये जे सी बीनी आणि मोठे मोठे हार घालून आपण स्वागत केलेलं आहे, तसंच बीड जिल्हा आणि परळीमध्येही केलेलं आहे. आपल्या जल्लोषाचा, उत्साहाचा जो काही अनुशेष होता तो भरून निघाला असेल. मला आता आपल्याला एकच विनंती करायची आहे की अत्यंत साधेपणाने पुढचे कार्यक्रम करा. कुठेही रस्त्यामध्ये दोघं तिघे चार पा पाचशे लोक उभं राहून स्वागत करण्याची आवश्यकता नाही. माझी उमेदवारी जाहीर झाली आहे. आता आपण अजूनही मला उमेदवारीचं अभिनंदन करण्यापेक्षा प्रत्येकजण आपलं आपलं योगदान द्या, आपलं आपलं काम द्या. प्रत्येकजण पाच ते दहा मतं वाढवण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक समाजामध्ये जाऊन आपल्याला विकासाचं, विश्वासाचं आणि भविष्याच्या उज्ज्वल अशा पावलांच्यासाठी राजकारण करायचं आहे, अशा प्रकारची भावना प्रत्येकापर्यंत न्या. स्वागत भव्य करण्यापेक्षा विजय भव्य आपण मिळवूया असं आपण या निमित्ताने ठरवूया.
कृपया माझ्या या विनंतीला मान द्या. एक फूल फक्त मला स्वागताच्या ठिकाणी दिलं तरी पुरेसं आहे. मोठे मोठे हार, मोठे मोठे तुरे, भव्य महागड्या शाली आणि फेटे हे आणू नका. फेटा मी घालण्याचा न घालण्याचा प्रण केलेला आहे आणि मोठे मोठे हारसुद्धा आपण आणू नका. आता जो हार मला घालायचा आहे, जे माझा सन्मान करायचा आहे, तो आपण चार जूनच्या निकालानंतर करूया. तोही साधेपणानेच असावा अशी माझी अपेक्षा आहे.